बसून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण बघितलं गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर होता, काही ठिकाणी महापूर होता आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली. शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही तर पीक ज्या जमिनीत घ्यायचं ती जमीनच खरडून गेली आणि त्यामुळं हा सवन शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे. त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार? आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला. दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकटं येतात, येत नाही असं नाही, पण अशा वेळेला ज्यांच्या हातात राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा. आता राज्य सरकारने काही चोखली रक्कम काही लोकांना जाहीर केली, पण नुकसानीचं स्वरूप हे बघितल्याच्या नंतर या चोखली रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळं राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे. मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. इथं मी राजकारण आणू इच्छित नाही, पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाची पराकाष्ठा ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवली. पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही. त्यामुळं नाईलाजानं आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला लागला. मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे काही घडतं आहे हे दुःखद आहे, त्याच्यात अधिक भाष्य नको.
साहेब, पुरंदरमधील शेतकऱ्यांशी संवाद साधला, पुरंदरमधील शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यावेळी अ, शेतकऱ्यांनी मोबदला अजून आम्हाला डिक्लेअर झाला नाही, त्यामुळे नाराजी कुठेतरी व्यक्त केलेली आहे.
असं म्हणाला.
त्याशी तुम्ही संवाद साधला, काय नक्की?
मोबदला हा विषय नाही. त्यांनी जे विषय मांडले, एक तर त्यांचं म्हणणं होतं की जागाच बदला. आता हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही किंवा इथले अधिकारी घेऊ शकत नाही. केंद्र सरकारचा हा प्रश्न आहे. जर विमानतळ कुठं काढायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल. प्रश्न असा आहे की जिथं काढला जाईल त्या सबंध शेतकऱ्यांची शेती ही ताब्यात घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांची नुकसान भरपाई कशी द्यायची, कशी दिली जाईल यासंबंधी या सबंध शेतकरी वर्गाच्यात अस्वस्थता आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे. आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढंच सांगितलं की कुणीतरी गैरकायद्याने तुमची जमीन काढू शकत नाही. विमानतळ झाला पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमीन मालकाचं तिथं फळबाग आहेत, आणखी शेती आहे, पाणी आहे, लिफ्ट इरिगेशन आहे आणि त्यामुळे त्यांना उद्ध्वस्त करून चालणार नाही. त्याला योग्य ती नुकसान भरपाई आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी द्याव्यात ही मागणी त्यांची होती. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी राज्य सरकारला, मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामाच्यासाठी बैठक बोलवा आम्हा लोकांच्या उपस्थितीतून आणि यातनं काहीतरी मार्ग काढा. असा निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे. दिवाळी संपल्यावर मी मुख्यमंत्र्यांची वेळ घेईन आणि ते सांगतील त्यावेळेला याचा चर्चा राहील.
साहेब, निवडणूक आयोगावर सर्व विरोधकांनी ताशेरे ओढलेले आहेत. निवडणूक आयोगाला उत्तर देता येत नाही.
मग फरक आहे.
रोहित रोहित पवारांनी काल बोगस आधार कार्ड.
रोहित पॅटच्या संदर्भात.
ठीक आहे, तर त्यांना विचारा ना.
अच्छा साहेब, बिहारची निवडणूक आहे, कसं बघता एकंदरीत सगळीकडे? तिथं मोठा मतदार याद्यांवरून देखील मोठा प्रश्न निर्माण झाला होता एकंदरीत.
आहे तिथं आमचे सगळे सहकारी नाराज आहेत, कारण सत्तेचा गैरवापर होतो आहे, मतदार याद्याच्या संबंधी बराच घोळ आहे असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या पुढं मांडलं आहे, बघूया काय होतं.
साहेब, न्यू मराठा आरक्षण ओबीसीमध्ये जे जी आर काढलेलं आहे त्याच्यावर आंदोलन केलं जातं आहे. आज देखील बीडमध्ये छगन भुजबळ यांचा मोर्चा आहे, एकत्र नेते येत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आरच रद्द करावा.
ठीक आहे, तर त्यांच्याशी बोला.
शिवा कर्डिले यांचं निधन झालेलं आहे.
नाही, ठीक आहे, ह्याच्यात घालून वेगळं वेगळं
साहेब, रशिया रशियाकडून तेल खरेदी कर.
साहेब.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारे असा त्यांचा परिचय होता. ह्या त्यांचं जाणं हे आकस्मिक आहे आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या कुटुंबावर, सरकारांच्यावर एक प्रकारचं हे संकट आलेलं आहे. परमेश्वर या संकटाला तोंड द्यायला त्यांना शक्ती देईल अशी अपेक्षा. तर मला जायचं.